हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. अरे यार, लंच झालं की इतका जडपणा येतो ना की डोळे उघडतच नाहीत. हे वाक्य तुम्हाला ओळखीचं वाटतंय का? बऱ्याच लोकांना दुपारच्या जेवणानंतर झोप येते आणि ते एकदम नॉर्मल आहे, पण काहींना ही झोप जास्तच येते. साधारणपणे 10 ते 15 मिनिटांची पॉवर नॅप ही ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त झोप येणं हे काहीतरी वेगळं सांगते का? आज मी तुम्हाला हे डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे, कारण हा विषय फक्त मनोरंजनासाठी नाही तर आपल्या आरोग्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. चला तर मग जाणून घेऊया दुपारी जास्त झोप येणं हे नेमकं का होतं, त्याची कारणे काय आहेत, लक्षणं कोणती आहेत, त्याचे परिणाम काय होतात आणि त्यावर उपाय काय आहेत. दुपारी जास्त झोप येण्याची कारणं ही बरीच असू शकतात. पहिलं कारण म्हणजे आपल्या लाईफस्टाईलमध्ये असलेले बदल. अयोग्य आहार, जड किंवा तळलेले पदार्थ खाणं, शुगर आणि कार्बोहायड्रेट्सचा ओव्हरडोस हे सगळं आपल्या शरीराला सुस्त करतं. याशिवाय फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी असणे, जसं की व्यायाम न करणं, बाहेर न खेळणं, सतत स्क्रीनवर वेळ घालवणं, हे सगळं कारणीभूत ठरतं. मोबाईल, लॅपटॉपवरचा स्क्रीन टाईम जास्त असेल तर मेंदूवर ताण येतो आणि त्यामुळेही झोप येते. रात्री उशिरापर्यंत जागरण करणं, सोशल मीडिया किंवा नेटफ्लिक्सचं ओव्हरडोस घेणं, अनियमित झोप यामुळे सुद्धा झोपेचं रुटीन बिघडते. दुपारी जास्त झोप येण्याची काही हेल्थ प्रॉब्लेमशीही संबंध असू शकतो. थायरॉइडचा त्रास असलेल्या लोकांचं मेटाबॉलिझम स्लो होतं, त्यामुळे थकवा येतो. डायबिटीज असलेल्या लोकांची शुगर लेवल कमी जास्त होत राहते आणि त्यामुळे शरीर सुस्त होतं. लो ब्लड प्रेशरमुळे सुद्धा ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते, त्यामुळे थकवा येतो. ॲनिमियामध्ये हिमोग्लोबिनची पातळी कमी होते, त्यामुळे मेंदूला ऑक्सिजन पुरेसा मिळत नाही आणि झोप येते. मानसिक आरोग्याशी संबंधित समस्याही झोपेवर परिणाम करू शकतात. डिप्रेशनमुळे सतत उदास वाटतं, झोप जास्त येते किंवा अजिबातच येत नाही. स्ट्रेस आणि एन्झायटीमुळे झोप लागत नाही, त्यामुळे दिवसभर थकवा जाणवतो. स्ट्रेसमुळे मेंदू सतत काम करत असतो आणि तेवढाच तो थकतोही. काही औषधंही या समस्येला कारणीभूत ठरतात. मानसिक आजारावरील औषधं, निद्रानाशाच्या गोळ्या किंवा पेनकिलर्स यांचे साईड इफेक्ट्स असतात, त्यामुळे झोप येते. दुपारी जास्त झोप येण्याची काही लक्षणं आहेत ज्यावर लक्ष द्यायला हवं. सतत थकल्यासारखं वाटणं, डोकं जड होणं, एकाग्रता कमी होणं, छोटी छोटी गोष्टी विसरणं, चिडचिड होणं आणि उत्साह कमी होणं ही लक्षणे दिसतात. परिणामस्वरूपी कामामध्ये फोकस कमी होतो, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, अपघाताची शक्यता वाढते. विशेषतः गाडी चालवताना झोप येणं हे धोकादायक ठरू शकतं.
एकटेपणा, डिप्रेशन आणि मेंदूची कार्यक्षमता कमी होणं हेही यामध्ये होऊ शकतं. यावर उपाय देखील आहेत. पहिला उपाय म्हणजे लाईफस्टाईल सुधरवा. रात्री 7 ते 8 तासांची साऊंड स्लीप घ्या. व्यायाम करा, योगा, मेडिटेशन करा. स्क्रीन टाईम हा कमी करा. झोपण्याआधी 1 तास स्क्रीन फ्री ठेवा. पॉवर नॅप घ्या, पण 10 ते 15 मिनिटांपेक्षा जास्त नाही. संतुलित आहार ठेवा. प्रोटीन, फायबर्स, विटॅमिन्स यांचा समावेश करा. भरपूर पाणी प्या, हायड्रेट राहा. जड पदार्थ खाणं टाळा. साखर आणि कॅफिनयुक्त पदार्थ कमी करा. मानसिक आरोग्यासाठी तुम्ही रिलॅक्सेशन टेक्निक्स वापरा. स्ट्रेस आणि एन्झायटी कमी करण्यासाठी तुम्ही ब्रीदिंग एक्सरसाइजेस करा. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. त्याचबरोबर तुम्ही स्ट्रेस मॅनेजमेंट करा. जर लक्षणं कायम दिसत असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. थायरॉइड, त्याचबरोबर शुगर टेस्ट, BP check करून घ्या. मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेणं हे नेहमी योग्य ठरेल. हे सगळं मी सांगते कारण अनेक वेळा आम्ही या गोष्टींना नॉर्मल समजतो, पण आपल्या शरीराच्या सिग्नल्सना दुर्लक्ष करणं हे चुकीचं सुद्धा ठरू शकतं. झोप ही शरीराची गरज आहे, पण तिचा अतिरेक जर होत असेल तर त्याकडे लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. योग्य सवयी आणि उपचारांनी दुपारची जास्त झोप टाळता येऊ शकते, हे लक्षात ठेवा आणि तुमच्या शरीराच्या गरजा समजून घ्या. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.